श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. नमस्कार मैत्रिणींनो, स्वागत आहे तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा माझ्या उखाण्यांच्या नवीन व्हिडिओमध्ये. तर आज या व्हिडिओमध्ये मी तुमच्यासाठी दोन हजार पंचवीस स्पेशल पारंपरिक लांबलचक असा मोठा उखाणा घेऊन आलेली आहे. तर हा उखाणा जरी पाहायला गेला तरी मोठा असला तरी एकदम सोपा व सगळ्यात हटके असा हा उखाणा आहे. तर हा उखाणा पाहण्यासाठी तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. चला तर मग अशा सुंदर पारंपरिक मोठ्या उखाण्याला सुरुवात करूया. टिंबटिंब जिल्ह्यातील टिंबटिंब तालुक्यातील टिंबटिंब माझं गाव. गावात आहे माडी, माडीवर नेसते पैठणी साडी, माडीवर नेसते पैठणी साडी, साडीला लावते चाप, टिंबटिंब आहेत माझे बाप. अंगणात आहे जाई जुई, टिंबटिंब आहे माझी आई. परसात आहे बाग, कोकिळा करते बागेत कुहू कुहू आणि टिंबटिंब माझा भाऊ. दारात आहे आड, आडात आहे पाणी, टिंबटिंब आहे माझी वहिनी. वरच्या माडीला रंगीत काचा, टिंबटिंब आहे माझा भाचा. पाण्याला गेली गवळण, टिंबटिंब माझी मावळण. रानात पाहते तर काय लावल्यात अनेक प्रकारच्या भाज्या आणि टिंबटिंब आहेत माझ्या भाच्या. अंगणात आहे तुळस, तुळशीजवळ मी रोज लावते अगरबत्ती, तुळशीजवळ मी रोज लावते अगरबत्ती आणि मी आहे टिंबटिंब यांची सौभाग्यवती. तर आजचा हा लांबलचक उखाणा तुम्हाला आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवरती नवीन असाल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा.